ए लय शांत झालास काय?
ए ए ए, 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 ए भांडू नका, sarpanch आले बघा, ती मिठी दिली तुमच्या दोघांच्यातला वाद.
अरे एकच वादा, एकच वादा, विशाल दादा
विशाल दादा, विशाल दादा, खचून पादा.
कोण बोलला?
ह्यो बोलला, ह्यो, मी नाही बोललो.
अहो मी नाही बोललो.
मीटिंग संपल्यावर गाव तू धावतो तुला.
हा sarpanch बारका गावलाय म्हणून आण नका, तुम्हाला पण माहित आहे ह्यो म्हटलाय ती. बर बर sarpanch या दोघांच्यातला वाद मिटवा.
हा बोला काय?
तुझ्या sarpanch तुम्ही का पाहताय ते? ए भांडू नका, भांडू नका, भांडू नका साहेब.
हा, बोला काय आहे?
sarpanch ह्यो आमच्या कोंबडीची अंडी चोरतोय.
अहो मी नाही चोरत, ह्याचीच कोंबडी आमच्या घरात येऊन अंडी घालत्या.
मग घातलेली अंडी परत द्यायला येत नाही तुम्ही, रोज याच्या घरात आमलेटचा वास येतोय.
तोबा तोबा तोबा, नाही बाबा मी नाही असलं काय करत.
मग काही कोंबडी स्वतः आमलेट करून देते काय?
अरे सकाळ हिची कोंबडी तुझ्या घरात येऊन अंडी घालते तर हिची याला अंडी द्यायचा की परत?
अहो मी कसं देणार, त्याची कोंबडी आमच्या घरातून तुईवर अंड घालत्या. एकदा असंच अंड घरात पडलं, अजून वास येतोय त्याचा.
अरे अरे मग काय केलंस?
मग काय, तवापासून मी दररोज टोप पेटून तवा गरम करून तयारीत असतोय. अंड डायरेक्ट तव्यावर पडलं की त्याचा आमलेटच बनतंय.
हा एक नंबर. उद्यापासून ह्याला अर्धा आमलेट द्यायचा आणि माझं पाच टक्के.
sarpanch हे काय नाल्याचं कॉन्ट्रॅक्टर नाही यांच्याकडे पाच टक्के कमिशन मागायला.
अरे हो हो, ह्याला अर्ध द्यायचा, विषय सॉल्व्ह.
sarpanch असा होत असं याला म्हणते ती न्याय. हळू हळू चालतंय, जावा तुम्ही.
येतो sarpanch.
मालक येतो.
sarpanch अहो दररोज असल्या गावातल्या बारीक सारीक विषयात लक्ष घालायचं म्हटल्यावर तुम्हाला कंटाळा येत असला नाही?
अरे कट्टा कसला यात, यात तर खरी मज्जा आहे.
हा ती आणि कशी काय?
अरे भावा भावातली असली भांडणं, शेताच्या बांधावरचं वाद, ह्या असल्या खाजगी विषयात माणसं एवढी गुंतली ती का नाही, जी खरं प्रश्न मला विचारायला पाहिजे ती कोणी विचारतच नाही.
हा ते आणि तुम्हाला काय विचारायला पाहिजे?
तुला ग्रामसेवक कोणी केला?
<laughs> बोलला का कुठे, पैसे भरून झाले
वाटलेलंच मला. अरे नरेगाच्या योजनेअंतर्गत आपल्या गावाला किती लाख रुपये निधी मिळाला ही कोणी विचारतच नाही मला. <laughs> ती सोड, आपल्या कामाचा रिपोर्ट वेबसाईटवर जाऊन बघायचा असतो, ही बी कोणाला माहित नाही. <laughs>
पण उद्या जर एखाद्याने विचारलं तर काय करायचं आपण?
sarpanch ग्रामपंचायतीला मागच्या वर्षी आलेला निधी कुठं कुठं खर्च झाला हिशेब पाहिजे मला आत्ताच्या आत्ता.
हा आईच्या गावात गेली आता माझी नोकरी, जातो मी.
ओय कुठे निघालास बस. हे भावा तुला देतो हिशोब सगळा, पण त्याच्या आधी ही धर तुला.
sarpanch जमलंय.
बर, हिशेब कसला पाहिजे म्हणलास तुला?
नाही नाही, तुमच्याकडे कसला हिशेब मागतोय तुम्ही, मायबाप आमचं.
आईला मला तर घाम फुटलेला, पण सरपंचाने एका क्वार्टर मध्ये विषय मिटवला.
<laughs> कसा आहे, एका क्वार्टरवर आला का नाही वटणीवर?
मेरे बस में नहीं मेरा मन, मैं क्या करू.
सुधीत या उदित नारायण हो तू. होय, काय हो तिकडे.
लका सरपंचाच्या वाटाचं एम आर एफ टायर केला असता जाता तू.
हे जा.
सुचले का? बालुशगत झाली तू वट.
असं का बघतोयस माझ्याकडे?
हा, पोरगा पोरगी इथं काय करायला लागली ती?
अहो व्हॅलेंटाईन डे आहे काका, म्हणून बसले असतील बहुतेक.
अरे पण हे काय पुण्यातलं गार्डन आहे, आपलं गाव आहे, असलं चालतंय गावात.
Happy Valentine day.
Thank you.
Welcome.
Sarpanch, अहो नाही मारत, बाहेर या.
ओय. भेटतोय या.
आपल्या गावात काय चाललंय माहिती आहे का तुम्हाला?
काय चाललंय?
अहो वाड्याकडं एक पोरगा पोरगी हातात हात घेऊन बसले ती. कसला तो व्हॅलेंटाईन डे, तो फुल काय देतोय, ते हसत्या काय?
बर, तुम्ही तिथं काय करत होता?
मजा बघत बसलेलो.
हा
हा, म्हणजे चार माणसांनी बघितलं तर बरं दिसतंय काही. आमच्या टायमाला नव्हतं असलं काय व्हॅलेंटाईन बिलेंटाईन डे.
म्हणा असत तर.
लय मजा आली असती बघा.
ए, सोड त्याला.
अहो म्हणजे बापाने कातडी काढली असती आमची. काय संस्कृतीचा आदर बिदर आहे का नाही त्यासनी? चला तुम्हीच ताकीद आहे त्यासनी, आपल्या गावात असलं काही चालणार नाही बघा, सांगा त्यासनी.
चला.
हे बघ, मी लग्नानंतर जॉब केलेला चालेल ना?
चालेल नाही पळेल, कर कर जॉब. तुझ्याच पैशावर जगणार आहे मी, मला तर कुठं जॉब आहे.
हा, काय म्हणलास?
अ, काय नाही, कर कर जॉब.
ही बघा sarpanch तिकडे बसले ती.
आईच्या गावात ही कशाला इकडं आली ती?
ही बघा sarpanch काय चाललंय आपल्या गावात. आजकालच्या पोरांवर त्यांचा आईबाप संस्कारच करत नाही.
ए पोरी, कोण आहे पोरगा?
हा, म म माझा मुलगा आहे, मुलगा आहे.
आई मुलगा एवढा मोठा, तुझं लगीन काय पाळण्यात असताना झालं होतं काय?
हा, अब, हो हो हो.
होय.
चल बा, उठ उठ, चल चल.
मम्मी चल.
ए ए, थांब थांब, तुझा आवाज जरा ओळखीचा वाटतोय रा.
शी शी शी, असलं धंदा करणाऱ्या पोरांच्या आधी त्यांच्या बापालाच हाणलं पाहिजे.
ए इकडे बघ बरं जरा, इकडे बघ.
अहो ह्यो तर तुमचा पोरगा आहे.
काय? आ अरे ना आलाय का?
अरे हा ना याला,
अ मला नको, माझ्या बाला आणा, यांनी जास्त संस्कार केलेत माझ्यावर.
याला हा ना मग.
थांबा थांबा, ना आलाय का? माझी बदनामी केली गावात. चल, चल ना, बघतो तुला. असलं धंदा करतोय.
चल.
ए दोन चहा दे रे.
असाच देऊ का गरम करून देऊ?
अरे असाच दे, गरम करायला टाइम नाही आपल्याला.
कपातनं देऊ का बशीतनं देऊ?
अरे नुसतं का पण दे, पैसे बिशी काय नको.
कागदाच्या कपातनं देऊ का काचाच्या कपातनं?
कागदाचे का पण दे बाबा.
फुल देऊ का हाफ देऊ?
फुल दे फुल.
दोघांनी पण फुल देऊ का एकट्यालाच फुल देऊ?
ए दोघांनी दे बाबा फुल.
हे घ्या.
ए थांब थांब थांब, किती रुपये झालं?
वीस रुपये द्या.
आत्ता देऊ का मांडून ठेवणार?
आत्ताच द्या.
कॅश देऊ का ऑनलाईन देऊ?
कॅश द्या.
चिल्लर देऊ का नोटा देऊ?
नोट द्या.
नोटा दहा दहाच्या दोन देऊ का वीसची एक देऊ?
वीस चेक द्या.
वीसची हिरवी देऊ का लाल देऊ?
लाल द्या लाल.
डाव्या हातान देऊ का उजव्या हातान देऊ?
उजव्या हातान द्या.
उजव्या हाताने अशी देऊ का अशी देऊ?
ए नको मला तुझे पैसे जायत ना.
माकडा मग मागाशी कशी लांब लावलीस? हिदार पैसे. बरं असं कर, मांडूनच ठेव.
हॅलो, बोल की.
अगं तेजू, मी उद्या कॉलेजवर येणार नाही, मी उद्या कोकणात फिरायला जाणार आहे.
होय, एकटाच जाणार? मला घेऊन जाणार नाहीस तू?
तेजो, कोणाचा फोन आहे? कोणाबरोबर बोलतेस?
दादा, अरे मैत्रिणीचा फोन आहे.
आणि इकडं.
बोंबला, मेलो आता.
हॅलो,
हॅलो, मी तेजूची मैत्रीण बोलते, वर्षा.
कोण बोलतोय? बर बर, ठीक आहे.
हुश, वाचले. अरे ठेव फोन, नंतर मी करते तुला.
अननोन नंबर, तेजूचा भाऊ तर नसेल नव का? हॅलो
हॅलो, मी तेजूचा भाऊ बोलतोय. सॉरी बरं का, मगाशी थोडं मिसअंडरपॅटिंग झालं, आपलं मिसअंडरस्टँडिंग झालं.
हा हा, it's okay.
मी गावचा sarpanch आहे हे तेजूनं सांगितलं असेलच तुम्हाला.
हो हो, सांगितलं ना.
गावात आपला लय वोट आहे बरं का. ते नव्ह, तुम्हाला एक बोलायचं होतं. मला तुम्ही लय आवडलाय, माझ्यावर लगीन करशील काय? अहो बोलाय काहीतरी.
वर्षा, कोणाचा फोन आहे? मैत्रिणीचा आहे दादा. आणि इकडं बघू फोन. हॅलो, कोण बोलतोय?
मी नेहा बोलते.
<laughs>
अननोन नंबरवरनं फोन. त्या वर्षाचा भाव तर नसेल का?
हॅलो नेहा, मी वर्षाचा भाऊ बोलतोय.
हा बोला.
तुझा आवाज किती छान आहे, माझ्यासोबत लग्न करशील का?
अरे हायच्या गावात ब्लॉक करतो बाबा, नाहीतर फुकटची लढ तर मागं लागायची. एवढ्या वाचला धंदा नाही करायचा.
<laughs> आता कसं झाले?
sarpanch, गेली तीन वर्ष झाली आपण एकाच खड्ड्यात झाड लावतोय.
ते गप्र इकडं. तर आज वृक्षारोपणाचा दिवस आहे.
वृक्षारोपण नसतंय, ती वृक्षारोपण असतंय.
तू मला शिकवणे का रे? मी का तुझ्याकडे पैसे भरून ग्रामसेवक झालेला नाही, लोकनियुक्त sarpanch आहे मी.
ते नव एका मताला पाच पाच हजार कुणी वाटलं?
ही कट कर एवढं.
बरोबर.
तर मंडळी, आपण मागच्या वर्षी वृक्षारोपण केलेलं, तसंच याही वर्षी तमाशाच हा वृक्षारोपणाचं आयोजन केलेलं आहे.
तमाशाला जायचं आहे, फोनवर बोलतो.
तर थोड्या दिवसात तुम्हाला सगळीकडे हिरवळ बघाय हिरवळ बघाय मिळेल आणि त्यामध्ये गौतम पाटील, अरे ठेव फोन.
गौतम पाटील येणार आहे काय? Sorry sorry.
त्यामध्ये तुम्हाला वाघ शिव बघाय मिळतील. धन्यवाद. ए छप्पन येणार ना का?
शंभर टक्के.
हा हा चालतंय चालतंय, ओके ओके.
थांबा, फोटो काढतो.
हा फोटो घे फोटो घे. हा झाड लावलंय बघ. हा
sarpanch, झाड का पडलं?
ही झाड दुसरीकडे लावायचं. हे एवढा फोटो ये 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 मागणं फोटो घे. बॅकग्राऊंड वेगळं आलं पाहिजे बरं का. इथनं वर घे, इथनं वर लाव ना, लाव नाही, इथनं वर घे. ये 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 ह्या खड्ड्यात, ह्या खड्ड्यात एक फोटो घे.
ओके.
हा आपलाच खड्डा येऊ. चल चल. हो इथे खड्डा, इथं इथं.
sarpanch, ह्यो मागल्या चार वर्षात काढलेला खड्डा आहे.
होय म्हणून तर ठेवला यो.
हे बघा. ओके
ओके ओके. आता थांब, इधर इधर ये ये ये. चिचच झाड लावताना घे. हो हा
आ sarpanch, एवढं मोठं झाड असतं मी.
हा हा बरं बरं, राहू दे, हे राहू दे. बरं दुसरं घे. तर मंडळी, मी मागच्याच वर्षी लावलेलं झाड आहे, केवढं मोठं आलंय बघा चिचच झाड.
हा, तुमच्या आज्याच्या काळातला असं लोक फेकू नका, निवडण्याचा जायचा परत.
बरं बरं, एवढं एवढं कट कर.
हा.
ओके चल, ते आण झाड इकडे. हीच लावलेलं घे. चल या या या, वृक्षारोपण पूर्ण झालं पाहिजे यावर.
हा इकडं.
हितनं वर घे.
ओके. sarpanch, ओ sarpanch.
अरे काय झालं? सरपंचाची बायको पळून गेली काय?
नाही नाही, जिल्हा परिषद मधनं एक साहेब आली, ती बोलवले तुम्हाला आत्ताच्या आत्ता.
मग काय झालं? बरं बरं चला, आम्ही पण दमलो सकाळपासून वृक्षारोपण करून. सकाळपासून एक लाख वृक्षारोपण झालेलं आहे.
हा, एक लाख एक वर किती शून्य दिल्यावर एक लाख होतंय माहित आहे का?
एक वर एक लाख शून्य दिलो एक लाख होत आहे.
तुम्हाला एक लाख देऊ काय? काय पण खोटं सांगू नका, येत नाही तर का बसा.
एक हे कट कर कट कर.
कट कर.
ओके.
हे बघा, तुमच्या ग्रामपंचायतीला जास्तीत जास्त झाड लावल्याबद्दल मागच्या वर्षी बक्षीस मिळालेलं आहे.
हो हो सरकारकडनं बक्षीस मिळाले की आम्हाला.
आपल्या योजनेनुसार तुम्ही लावलेली झाडे कशी आहेत, केवढी मोठी झाली आहेत हे पाहण्यासाठी मी आलोय.
sarpanch, अहो आता यासनी काय दाखवायचं, सगळं खड्डं तर मोकळंच आहे ती. मागच्या वर्षी पण आत्तासारखं तुम्ही नुसतं फोटोच काढून पाठवलं होतं.
बरं का बसतो.
बरं चला, मागच्या वर्षी कुठे झाड लावले ती दाखवा मला, चला लवकर.
चला चला
हो sarpanch, कुठं मागच्या वर्षी लावलेली झाड? अहो मी नाही sarpanch, मी शिपाई आहे. एका थाबडीत पाडीन हो मागे, कशाला आलायस तोंड घेऊन पुढे? हो sarpanch, नाटकी करू नका, या पुढे दाखवा मला झाडं कुठं आहेत ती.
दाखव चला, अजून लांब पण आहे.
चला लवकर.
साहेब, ही एक झाड लावले बघा आम्ही.
बरं बरं ठीक आहे.
आणि साहेब तुम्हाला काही येताना त्रास बी झाला नाही ना?
नाही ना, अजिबात नाही.
बरं बरं चालतंय. हा ही एक झाड लावले बघा साहेबांनी.
बरं बरं ठीक आहे.
चालतं, आता जरा पुढे जायचं आपल्याला.
हां
आणि हा का का ही एक झाड लावले आपण. हा ओके.
हा sarpanch, काय एकच झाड दहाव्या दाखवत आहे? तुमच्या गावात दोन हजार झाड लावलेली मागच्या वर्षी नोंद आहे, ती दाखवा मला आधी.
ती हा ती लय लांब आहे, लय लांब. चला चला जाऊया.
चला. बरं ती नव किती लांब आहेत ना अजून?
आहे अजून लय लांब. चला चला.
sarpanch, ती झाड दाखवायची राहिली की काही मागे काय ते.
ही एक झाड आहे बघा.
हो का, ही एक झाड आहे.
हा sarpanch, का पोचायचो, पाय दुखायला लागले चालून चालून.
मी काय म्हणतोय साहेब, वृक्षारोपण केलंय ती जागा अजून लय लांब आहे, चार किलोमीटर आहे.
बोला.
एवढ्या लांब जाण्यापेक्षा एक काम करूया, हॉटेलमध्ये जाऊन जेवूया, जेवून खाऊन जाऊया तिकडे.
बरं बरं चालतंय. माझं पण चालून चालून पाय दुखायला लागले, भूक लागल्या मला पण. चला चला लवकर.
चला चला हाणार रोट्या कणकण.
मस्त झालं जेवण. बरं चला, ते मागच्या वर्षी लावलेलं झाड दाखवा मला, चला.
साहेब अहो मी काय म्हणतोय हा, कुठं आता तांगड्या तोडत एवढ्या लांब जायचं, त्यापेक्षा एक काम करा, हे पाच हजार रुपये आहेत बघा, हे पाच हजार रुपये घ्या आणि तुम्हाला मी वृक्षारोपण केलेलं फोटो पाठवतो की ऑनलाईन.
बरं बरं चालतंय चालतंय, येत येतो मी, येतो, चला.
चालतंय चालते, मस्त वाढले झाड बरं का.
sarpanch, आपण थोडक्यात वाचलो, नाहीतर मागच्या वर्षी बोगस वृक्षारोपण करून जे बक्षीस मिळवलं होतं का नाही, त्या बक्षिसाचे पैसे परत द्यायला लागला असतं.
होय
बर बर sarpanch, मी आता जिल्हा परिषद मध्ये फोन करून विचारलं तर ती म्हणाली ती एकदा बक्षीस दिलं की आम्ही ती झाडं बघा येत नाही.
काय? अरे मग हे कोण होत?
जमलं, जेवण पण मिळालं आणि पाच हजार रुपये पण मिळाले. आता दुसऱ्या ग्रामपंचायतीमध्ये जातो आणि त्यासनी पण असंच घंटी होतो.
अरे थांब, अरे थांब, पैसे दे माझं.
अरे तिच्या आईला चुना लावून गेलं की.
मग काय तर.
आता काय करायचं? ह्यो सगळा तोटा कसा भरून काढायचा? दिवाणजी, आपले अं, ग्रामसेवक, एक काम करा, आता ह्यो खर्च भरून काढायचा एकच मार्ग आहे.
हा
हे सगळं पैसे काय करा, ग्रामपंचायतीचा आकस्मिक खर्च म्हणून लिहून ठेवा.
बर ठीक आहे.
गावातील सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की आपली घरपट्टी पाणीपट्टी भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे.
तात्या, अहो, घरपट्टी पाणीपट्टी भरली की नाही अजून?
नाही भरलेली.
अहो, माझी पण लय दिवस थटले, भरून टाकतो तेवढ्याच.
अरे माझी पण थटल्या, पण मी नाही भरणार.
का हो?
अरे आता इलेक्शन जवळ आलंय, घरपट्टी पाणीपट्टी माफ होणार आहे बहुतेक. तू पण भरू नकोस.
आईला भारी आयडिया की, घरपट्टी पाणीपट्टी बुडवायची आणि लय थकबाकी झाली की रडून माफ करून घ्यायची.
हा मग मी लय वर्ष झाली आयडिया वापरतोय.
हा, म्हणून कसलीही प्रगती नाही तुमची. अजूनही पत्र्याच्या घरात राहताय आणि गप्पा माराय लोकांच्या दारात येऊन बसताय. जावा इथनं.
ए चल बेटा कसाही.
वेळेवर घरपट्टी पाणीपट्टी भरा, आपले कर्तव्य पार पाडा आणि अधिकार पण मागून घ्या. हा हा जातो मी. आयला कुणाचं घर आहे?
अण्णा, घरपट्टी पाणीपट्टी भरा तेवढी. नुसतं भरतो भरतो म्हणते ती, भरत तर काय नाही. तर कर वसुली नाही झाली की सरकार आमचा पगार बी लांबी होतोय. काय करायचं आता काय कळना झालंय.
sarpanch तुम्ही काय पण म्हणा, तुम्ही एवढं शिकलायसा, तुम्ही ठरवलं असतं म्हणजे गावचा लय मोठा विकास झाला असता बघा. पण तुम्ही करताय त्या सुधारणा का नाही, नुसत्या वरवरच्या आहे त्या बघा.
कसं आहे भाऊसाहेब माहित आहे का, आपल्याला एखादा मोठा आजार झाला तर ऑपरेशन करायला लागतं.
हा
तसंच देशात किंवा गावात जर मोठी सुधारणा करायची म्हटलं, बदल करायचा म्हटलं का नाही, तर ऑपरेशन कधी वेदना होते लोकांनी.
हा
पण त्यासनी तो त्रास भोगायचा नसतो. मग आता त्याला आपण काय करणार? मग करायचे बरोबरची अशा सुधारणा मलमपट्टी करायची, देत राहायचं पेन किलर.
अहो पण सारखं सारखं पेन किलर देत राहिले तर कॅन्सर व्हायचा की.
होईना का मग? आपण थोडीच देतो त्यासनी कॅन्सर, तिने स्वतः निवडलाय. तुला काय वाटतंय, मी जरी एकदम नियमातनं स्ट्रिक्ट वागलो तर मला पुढच्या वेळी निवडून देतील बी लोक?
परत आणि निवडून याच आहेच तुम्हाला.
अरे मग काय, या वर्षी मी पुण्यात फ्लॅट घेतला, पुढच्या टर्माला बघ फॉर्च्युनरच काढतो.
असं दे म्हणा, तुमच्या नादानं माझा पण या तीन वर्षात लय फायदा झालाय.
आ
पण एक सांगू का, निवडणुकीच्या आधी मला वाटलेलं तुम्ही लय प्रामाणिक आजचीला.
अरे कशाचा प्रामाणिक, मी बी त्यांच्यातलाच एक आहे. ती लोक काय करते, ती घरपट्टी पाणीपट्टी चुकून आणि पाचशे रुपये स्वतःचं मत इकून भ्रष्ट होते ती, आणि मी वरनं आलेलं पैसे खाऊन. <laughs>
ती पण आहेच म्हणा.
ए पोरा थांब, तो कागद उचल. असा रस्त्यावर कचरा करायचा नाही. जत्रा मूर्ख कुठला.
भावा कोड्यापरे या ना यान.
भाऊसाहेब, कोणीतरी म्हणलंय यथा राजा तथा प्रजा. म्हणजे जसा राजा असतो तशी तिची प्रजा असते, पण लोकशाहीत उलट असतंय. इथं जशी प्रजा असेल तसाच राजा असतोय. अरे नालायकानो, हे तर पिचकारा मारताय बे.
हा sarpanch, जरा दमानं, त्याच्या घरातली वीस मत आहे तुम्हाला.
काय बाळा, नसत्या इथं कशाला पिचकाऱ्या मारतोयस? तिथं व्हायच मार, इथं व्हायच मार, इथं व्हायच मार, हे ठोल्यावर व्हायच मार. ए, नाही बाळा, तुला नको. चला भाऊसाहेब, बघितलं का? हे प्रजा असली कुठं बी पिचकाऱ्या मारणारी, कचरा करणारी, सरकारी मालमत्तेचं नासधूस करणारी असली असली तर ह्यो sarpanch वेगळा कसा असेल? मी बी त्यांच्यातलाच एक आहे शेवटी. मी त्यांच्यासारखा आहे म्हणून तर मला त्यांनी निवडून दिलंय. जर त्यासनी खरोखर बदल पाहिजे असता का नाही, तर या यशवंताला त्यांनी sarpanch केला असता.
प्रत्येकानं स्वतः बदला, मग देश पण बदलेल.
मग ह्याच्यावर काय उपाय आहे का नाही?
उपाय मी का सांगू?
सांगायला काय जाते तुमचं, आपण थोडीच वागणार आहे तसं. सांगा, बदल का होईल?
बदल तवा होईल जेव्हा प्रत्येकजण स्वतःशी आणि त्याच्याशी प्रामाणिक असेल. भले मग त्यासाठी प्रजेला थोडा त्रास होईल शिस्त पालन केल्यामुळं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बघा, मी सगळं रिपोर्ट काढले ती. त्या सरपंचानं आपल्या ग्रामपंचायतीला आलेल्या लाखो रुपये खमटले ती.
उद्याचा विश्वासाचा ठराव मांडून त्याला sarpanch पदावरून काढून टाकूया.
हा,
ते सगळे जाऊ द्यात, आधी त्या सरपंचाला जाऊन चांगला मार देऊया.
चालते, चला चला.
हॅलो, sarpanch बोलतोय. हा, परवा फॉर्च्युनरची टेस्ट ड्राईव्ह घेतलेली का नाही, ती बुकिंग करून टाका. Okay, black colour.
Sarpanch, तुमची जुनी आल्टो मला दे की.
दिली तुला.
Yes yes.
हा बघा, तो sarpanch आहे, धरा त्याला.
sarpanch, तुम्हाला माणसं मारायला लागले ते, पळा.
ओय, त्या दोघांनी बी धरा, त्या दोघांनी बी पैसे खाल्ले ती.
पळा sarpanch, sarpanch
आ, धरा त्यासनी.
sarpanch, मला वाटतंय आता गावात शंभर टक्के बदल होणार, लोक सुधारले ते असं वाटतंय.
जरा थांब, या चौघांची पाणीपट्टी माफ करतो आणि हॉटेलात जेवण देतो, मग कळतंय खरं सुधारले ती का.
ए, धरा रे यासनी. धरा.
आय, थांबा.
sarpanch, तुमच्यासारखा चांगला माणूस या जगात दुसरा कोण नाही.
आमच्या चौघांची पाणीपट्टी माफ केली, आता वर जेवण बी दिलंय सा, आणि काय पाहिजे?
ए सरपंचाला पनीर वाढ, पनीर वाढ. आमचा sarpanch, आमचा sarpanch.
sarpanch, मानलं बरं का तुम्हाला.
आमचा sarpanch, आमचा sarpanch, आमचा sarpanch, आमचा sarpanch, आमचा sarpanch.
यथा प्रजा तथा राजा. लोकशाहीमध्ये राज्यकर्ते केवळ तितकेच प्रामाणिक असतात जितकी प्रामाणिक सामान्य जनता असते. कोणताही नेता तेवढाच इमानदार असतो जेवढे तुम्ही आणि आम्ही आहोत, कारण आपल्यातलाच एक उद्या नेता बनणार असतो.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ मित्रांसोबत व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती शेअर करा.
कमेंट करायला विसरू नका.